काय नाही योजना, काहीच नाही.
यावर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
म्हणजे तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करता तुम्ही?
8 वर्ष झालं, 8-9 वर्ष झालं. बकळ.
ही कहाणी आहे लातूर जिल्ह्यातल्या अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवार यांची. बैल नाहीत आणि बैल परवडत नाहीत, खत माती परवडत नाही म्हणून कोरडवाहू शेतीमध्ये स्वतःच बैलाच्या जागी अवताला जुंपून घेतलेले अंबादास पवार आणि त्यांच्या पाठीमागे आऊत हाकणाऱ्या नांगर हातात घेतलेल्या मुक्ताबाई, हे शेतकऱ्याचं जोडपं महाराष्ट्राच्या शेतीचं आजचं वर्तमान दाखवतात. 2 दिवसापूर्वी हा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यानंतर साऱ्यांची धावपळ उडाली. राज्याचा कृषी खातं असेल, राज्याचे कृषी मंत्री असतील, राज्याचे सहकार मंत्री असतील, साऱ्यांनी त्या शेतकऱ्याची दखल घेतली. अभिनेता सोनू सूदने तर सांगितलं की फक्त मला नंबर पाठवा, मी लगेच त्यांना बैल पाठवतो. पण हे सगळं कधी व्हायरल झाल्यानंतर. पण या अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवार यांच्या तोंडून जर त्यांची कथा ऐकली तर ज्या राज्यकर्त्यांना उमाळा येतोय, संवेदनशीलतेनं भरतं येतंय, त्यांनी या गोष्टीकडे जाणीवपूर्वक पाहिलं पाहिजे की किती वर्षापासून हे लोक स्वतः बैल म्हणून किंवा बैलाच्या जागी आऊत जुंपून स्वतः नांगरणी करतायत. ते जर ऐकून घेतलं तर या महाराष्ट्रातला जो सरकारचा भाग आहे तो कुठेतरी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा ठरेल. पण या शेतकऱ्यांच्या नशिबाला आलेलं हे गुलामगिरीचं जिनं आणि सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्यांचं मरण हे जे ठरत आलंय त्याच्यातून या शेतकऱ्यांचा घाम चोरला जातोय. हनुमान चांदगुडे यांच्या भाषेत सांगायचं झालं तर रान माती वाज झाली, जगणं झालंय गुडूप, हिरव्यागार संसाराचं उठून गेलंय झुडूप, कुरूप झाले काळजाला हातावर घट्टा आहे आणि पावसाचं येणं आणि सरकारचं देणं म्हणजे लावलेला सट्टा आहे. 7-12 रडतोय आता, विहिरीसुद्धा आटल्यात, बाटूक झाले लेकराचं वाडी त्यांच्या खुटल्यात. खरं तर एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की या शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर गोठून गेल्या रक्तासवे ठिसूळ झालीत हाडं, रोज नवा पेच असतो तरी आमच्या पुढं. या शेतकऱ्यांच्या पुढचा पेच खरोखरच सोडू नयेत की या सरकारची ताकद राहिली का, हा खरा प्रश्न आहे.
लागू लागायला मांजळ रोजगार वाढलाय सगळा, आम्हाला परवडना झालंय, म्हणून आम्ही दोघंच नवरा बायको शेतामध्ये आहो लावून ओढून मेहनत करता.
नाव मुक्ताबाई अंबादास पवार, गाव हाडोळती, गाव हाडोळती, शेत 5 एकर.
आणि मुलगी एक, मुलगा एक. मला मुलीचं लग्न झाले, मुलगा एक आहे पुण्याला, काय बी काम करते. सून लेकरं माझ्यापाशी राहतात, सून लेकरं. आणि आम्ही हो का असं काय काय करून खाता. 20,000 येत असं, पण हो का आम्ही काही ते देत आहो, काय कसं काय कसं काय करता, आता आम्हाला घडल तसं करता.
बरं, याच्यात उत्पन्न किती येते तुम्हाला?
उत्पन्न किती 30,000चं तर आमच्याला काही त्याला होईच ना, हातानं केल्यानं किती होतं हो? लोक कशानं कशानं काढतात, आम्ही काय करा?
ह्याच्यावर उपजीविका भागते का तुमची सगळी?
भाग नाही बघ तर तसंच खाता तसंच करता, आता करणं भाग आहे की.
हा, एवढं बेजार होण्यापेक्षा तुम्ही ट्रॅक्टरनं किंवा बैलानं का पेरणी करत नाही?
आणि पैसे तेवढे नाही कुठले देवा.
का ट्रॅक्टरनं करायची पेरणी?
पेरणी आता का ट्रॅक्टर हातानंच लावता आम्ही, कापूस हातानं लावता.
बैल ठेवायचे नाही तर?
आणि बैल त्यांचा हात हलालाय, मान हलाली आहे, त्यांना काही वज घ्यायला येईना. उगा आता बिनीलाजाचं काम आहे आमचं.
बरं, तुम्हाला काही शासनाच्या योजना मिळाल्या का आतापर्यंत?
काय नाही योजना, काहीच नाही.
यावर्षी काही कृषी विभागाकडून काही खत बियाणं?
हां हां, काही काही नाही, खात नाही, बी नाही, आम्हाला काहीच भेटणार.
बरं, तुम्ही असं स्वतः बेजार व्हायचं किती वर्षापासून हे करता तुम्ही?
8 वर्ष झालं, 8-9 वर्ष झालं, कळीन झालं.
काही कर्जमाफी?
कर्जमाफी काय अंजेबन हाय, माप नाही काही नाही, भरता उचलता असं कर.
किती हजार आहे कर्ज तुम्हाला अंजुमन?
40,000 ते मालकालाच आहे, आणि ते 5 एकर आहे ते बी दोघात आहे शेत, मला काही ते अंजेबन बी नाही.
बर. बरं, ह्याच्यावर तुमची उपजीविका भागते का?
भागीत आहे तसंच, बिनीलाजाचं भागी नाही.
हा, एवढ्या वयात एवढं तुम्ही बेजार व्हायला, कशासाठी बेजार व्हायला?
नातू आहे तर 2, सून आहे इथं, त्यांना काही शिकवावं. आता पोरगं बी शिकले बी त्याला काही सरकारी नोकरी नाही, उगं असंच काम करून खाते, ही बी असंच खातील पुढे, ह्यांना तर काही करावं म्हणून हे उगं बेजार होणार आमचं.
नाव सांगा मामा तुमचं.
अंबादास गोविंद पवार.
तुम्हाला शेती किती आहे?
5 एकर. कोरडवाहूचं.
एवढं या वयात तुम्ही एवढं का बेजार होतात?
भागावं लागेल की, खर्च भागावं लागेल की, कशाने खर्च करावं, कुठला पैसा यायचा आहे कामाला.
शेतीतून उत्पन्न होत असेल की?
उत्पन्न किती होतं आहे तेच त्यालाच पूर्ण झालं आहे. रोजगारी भलताच हे वाढला, रोजगार वाढला, बी खात वाढलं. आमचं गळे इतकं पोतं 4,000त चाललं आहे आणि 3,000 रुपयाला बॅग मिळाली आहे एक सोयाबीनची. खाताचं पोतं 1,200 रुपयाला मिळते. मग काय उरालं शिल्लक मागं? शेतात घातल्याला थोडं तिथं जिरून चाललंय, म्हणून स्वतः बेजार होता.
बरं, तुम्हाला काही कर्ज किती आहे?
कर्ज काय अंजीमन तेवढं आहे 40,000, ते बी माफ होत नाही काय नाही. वर्षा याच भरताव, मुद्दल भरताव आणि उचलताव आणि तेच खाताव.
शेतीवरच अवलंबून आहात का तुम्ही?
हो, दुसरं काहीच नाही. काय पाणी नाही, काय नाही शेतात.
बरं, कृषी विभागाकडून तुम्हाला काही योजना मिळाल्या का?
काहीच मिळालं नाही.
शासनाची कुठली मदत?
कुठलीच नाही.
हे वय आराम करण्याचं आहे, पण एवढं बेजार व्हायला हो तुम्ही.
काय करावं आता, भागना झाल्यावर कसं करावं कसं?